हो, राज्य सरकारने आता शेतकऱ्यांना जे कांदा चाळीसाठी खाजगी वैयक्तिक जे अनुदान मिळत होतं ते आता बंद करण्याचा निर्णय घेतला.
कांदा चाळीला मिळणारं अनुदान सरकारने बंद करून कांदा उत्पादकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केलेला आहे. म्हणजे जे लोकांनी मागितलं नाही ते द्यायचं आणि ज्याची लोकांना गरज आहे ते द्यायचं नाही, हा सरकारने उद्योग केलेला आहे. तिकडे 10 योजना बंद करायच्या आणि इकडे नवीन 1-2 योजना सुरू करायच्या, म्हणजे आमच्याच खिशावर डल्ला मारायचा आणि त्याच्यातलेच पैसे आम्हाला योजनेच्या रूपाने द्यायचे, असं सरकारचा उद्योग सुरू आहे. वास्तविक पाहता कांदा उत्पादकांना दिलासा देणं किंवा कांदा उत्पादकांना प्रोत्साहन देणं, त्याच्यासाठी ही कांदा चाळीला हे अनुदान होतं. परंतु सरकारनं कांदा उत्पादकांना मारण्याचाच उद्योग ठरवलेला आहे. निर्यात बंदी लादायची, कांद्याचे भाव पाडायचे, निर्यात शुल्क, निर्यातीला प्रोत्साहन द्यायचं नाही आणि कांदा उत्पादकांचं अनुदान बंद करायचं, म्हणजे कांदा उत्पादकांना मारण्याचा उद्योग सरकारने ठरवलेला आहे. कांदा उत्पादकांनी लोकसभा निवडणुकीत जसा झटका दिला तसा झटका पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकरी या सरकारला दिल्याशिवाय राहणार नाही.
वाघनखावरून देखील आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळतं.
मला काय म्हणायचंय, मुख्य प्रश्नावरून लक्ष हटवण्यासाठी, विचलित करण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या काही नेत्यांचा हा डाव दिसतो आहे. कारण इथं शेतकरी रोज आत्महत्या करतायत. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा प्रश्न महत्त्वाचा आहे, सोयाबीन कापसाच्या भावाचा प्रश्न महत्त्वाचा आहे, शेतमजुरांचा प्रश्न महत्त्वाचा आहे, अनेक ज्वलंत पोटापाण्याचे प्रश्न महत्त्वाचे असताना रोजगाराचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. या प्रश्नावर चर्चा करण्यापेक्षा इतर म्हणजे ज्या गोष्टीचा फायदा तोटा नाही अशा प्रश्नांवर चर्चा करायच्या आणि मुख्य प्रश्नांपासून लक्ष जनतेचं विचलित करायचं, असा उद्योग काही नेत्यांचा सुरू आहे. मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नापेक्षा आता पोटापाण्याचा प्रश्न आणि महाराष्ट्रातल्या शेतकरी शेतमजुरांचा प्रश्न आम्हाला महत्त्वाचा वाटतो.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.